नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. साधा सिंपल असा पंचकोनी आकाराचा गळा आहे, परंतु पंचकोनी गळ्याला सुद्धा जरा राऊंड शेप देऊन मी हा गळा तयार केलेला आहे. इथे मी can canvas पेपरवर कॅनव्हास पेपर आणि अस्तर इथे जोडून घेत आहे आणि त्याची गळपट्टी तयार करून घेत आहे. नेहमीप्रमाणेच आपण ही गळपट्टी तयार करून घेणार आहोत. थोडासा इथे ह्या गळ्यात बदल आहे. साधी सिंपल कॉटन सा काठपदराची साडी आहे ही. म्हटलं साधाच त्याला ब्लाऊज शिवावा. त्याच्यानंतर मध्ये मी एक कट देऊन घेतलेला आहे आणि नेहमीप्रमाणेच इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडणार आहे. त्यानंतर त्याच्या आधी मी इथे जरा साईडने तिरकस पाव इंच एवढा भाग कापून टाकलेला आहे, जे कटिंग करताना मी विसरली होती. त्याच्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घेणार आहे. मेन फॅब्रिकच्या आतील भागात म्हणजे उलट्या भागात मी अस्तर जोडून घेत आहे. इथे टाचण्या लावल्या तरी चालतील, पण कॉटन असल्यामुळे शक्यतो हे कापड हलत नाही आहे. फक्त एकदा हात फिरवून अगदी शिलाई मी इथे देत आहे. छान अशा कापडांना छान फिनिशिंग येतं, कापड हलत नाही, छान अगदी ब्लाऊज व्यवस्थित बसतो. इथे माझी शिलाई देऊन झालेली आहे आणि आता जादाचा भाग मी कापून टाकत आहे.